आता बातमी विनाश आणणाऱ्या माशाची. डूम्सडे फिश अर्थात विनाश आणणारा मासा म्हणून हा मासा ओळखला जातो. जपानमध्ये हा मासा दिसला तर ते अशुभ मानलं जातं. हा मासा दिसला की सुनामी किंवा भूकंप येतो असं मानलं जातं. अलीकडेच भारतामध्ये सुद्धा हा मासा दिसला आणि त्यामुळेच सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकलाय. कोणता आहे हा मासा आणि त्याला विनाश आणणारा मासा असं का मानतात, बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
भारतातही दिसला विनाश आणणारा मासा. मासा दिसला, भूकंप, सुनामी, महाप्रलय येणार. मासा दिसणं खरंच अशुभ? काय आहे नेमकं सत्य? त्याचं नाव आहे ओव्हरफिश. मात्र विनाश आणणारा मासा हीच त्याची खरी ओळख. हा मासा दिसला की मोठी नैसर्गिक आपत्ती कोसळते असं मानलं जातं. हा मासा दिसला की सुनामी, भूकंप किंवा महाप्रलय येतो असं जपानमध्ये मानलं जातं आणि त्यामुळं हा मासा दिसणं अशुभ मानतात. अलीकडेच भारतातील तामिळनाडूमध्ये हा खतरनाक ओव्हरफिश सापडला आणि त्यामुळं देशावर मोठं संकट कोसळणार अशी भीती पसरली.
दोन हजार अकरा मध्ये झालेल्या जपानमधील भूकंप आणि सुनामीपूर्वी मोठ्या प्रमाणात ओव्हरफिश हे किनारपट्टीवर आले होते. त्यामुळे या जपानी दंतकथांना पुन्हा एकदा चर्चेला पेव फुटला आहे. अतिशय दुर्मिळ असणारा हा मासा आता जगाच्या विनाशाचे संकेत देखील देतोय की काय, अशी देखील चर्चा जगभरामध्ये सुरू आहे.
यामागे नेमकं काय सत्य आहे, नेमकं काय वैज्ञानिक तथ्य आहे हे शोधण्याचा प्रयत्न Pudhari न्यूजनं केला तेव्हा काय माहिती हाती आली पाहूया. ओव्हरफिश हा एक लांब आणि सपाट शरीराचा मासा आहे. हा मासा खोल समुद्रात राहत असल्यानं तो सहसा दिसत नाही. जेव्हा ओव्हरफिश उथळ पाण्यात किंवा किनारपट्टीजवळ येतो तेव्हा भूकंप किंवा सुनामी सारख्या नैसर्गिक आपत्ती येतात असा काही लोकांचा विश्वास आहे. मात्र शास्त्रज्ञांच्या मते ओव्हरफिश दिसणं हे भूकंपाचं किंवा सुनामीचं लक्षण मानता येणार नाही. समुद्रातील अंतर्गत हालचालींमुळं किंवा आजारपणामुळं हा मासा पाण्याच्या पृष्ठभागावर येऊ शकतो असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे.
तर जनरली होतं कसं की समुद्रामध्ये अंतर्गत जेव्हा काही हालचाली घडतात, तिथे काही भूकंप किंवा सुनामीची जी सुरुवात असते ती तिथे जेव्हा हो होत असते त्यावेळेला ह्या माशाला कदाचित ते सेन्स होत असेल आणि त्याच्यामुळे तो वर येतो. पण वर आल्यानंतर तिथला कमी दाब सहन न झाल्याने तो मृत होतो. तर आतापर्यंत जे सापडलेले हे ओव्हरफिशेस आहेत ते मृत अवस्थेमध्ये सापडलेले आहेत.
सुनामीमध्ये हा मासा दिसला आणि एकोणीस हजार लोकांचा मृत्यू झाला. हा निव्वळ योगायोग मानावा लागेल, कारण ओव्हरफिश हा विनाश आणणारा मासा आहे की नाही याबद्दल कोणताही वैज्ञानिक पुरावा आढळलेला नाही. लोकांना या माशाबद्दल भीती वाटत असली तरी त्याचा नैसर्गिक आपत्तींशी संबंध आहे का हे अजून स्पष्ट होऊ शकलेलं नाही. आणि त्यामुळं ओव्हरफिश दिसल्यानं महाप्रलय किंवा भूकंप येणार असल्याचा दावा असत्यच म्हणावा लागेल. Bureau report, Pudhari news.